मोताळा तालुक्यातील पिंपरी गवळी गावामध्ये मागच्या महिन्याभरामध्ये दोन मुलींच्या अपहरणाच्या घटना घडलेल्या आहेत. मागील महिन्यामध्ये एक अल्पवयीन मुली मुलीला त्या ठिकाणी पळवून नेण्यात आलं आणि नुकतंच एक बारा तारखेला एका मुलीला त्या ठिकाणी तिचंही अपहरण करण्यात आलं.
तोंड भाऊ बूम वर करा. बस. नाही, खाली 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 करा थोडा, चला खाली करा, खाली करा थोडा,
ही केवळ आताचीच घटना नाही तर मागील वर्षीसुद्धा अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत. वारंवार अशा प्रकारच्या घटना पिंपरी गवळी आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये घडत आहेत आणि अद्यापर्यंत पोलीस कुठल्याही घटनेमधील मुलींना किंवा त्यातील आरोपींना हे पकडू शकलेलं नाही.
थोडा खाली.
मोठ्या प्रमाणात हे मला असं वाटतं की गृह खात्याचं अपयश आहे. केवळ बाकी महाराष्ट्रातच इथेच नाही तर बाकी महाराष्ट्रातही इतर ठिकाणी अनेक ठिकाणी आपण जर पाहिलं तर मुलींच्या अपहरणाच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत, महिलांवरील अत्याचाराच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. मग असं जर होत असेल महाराष्ट्रात आज आमच्या आम्ही लेकीबाईंना सुरक्षा पुरवू पुरवू जर शकत नसू तर तुमच्या त्या राज्य सरकारला काही अर्थ नाही, तुमच्या गृहमंत्रीपदाला काही अर्थ नाही. या लोकांनी राजीनामे दिले पाहिजेत. जर आपण या राज्यातील लेकीबाईंना सुरक्षा पुरवत नसू तर आपण सगळ्यांनी राजीनामे दिले पाहिजेत.